मित्रांनो, आज आहे 11 डिसेंबर 2024. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आजचा तुमच्या शहरातला 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल आणि 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटमधला सोन्याचा तुमच्या शहरातला आजचा भाव काय आहे, तसेच आजचा तुमच्या शहरातील किंवा भारतातील चांदीचा देखील बाजारभाव काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच रोज सोन्याच्या भावाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबईत 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,510 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,210 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,760 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये तर 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,610 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,210 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,760 रुपये आहे. लखनौमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,080 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,210 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,760 रुपये आहे. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 59,000 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,110 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,660 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे.
Pune शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,060 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,610 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,960 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 72,090 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,640 रुपये आहे. तसेच भारतात आज चांदीची किंमत 96.60 रुपये प्रति ग्रॅम आणि 96,600 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.